करता. तर हे असं करून करून जर तुम्ही ती सवय म्हणजे ते जर तुम्ही सतत करत राहिलात, सतत करत राहिलात, तर तुमच्या ब्रेनमध्ये ते इतकं फिट बसून जातं की त्याच्यासाठी तुम्हाला वेगळे एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत, त्याच्यासाठी वेगळे कष्ट घ्यावे लागत नाहीत. आणि एखादी गोष्ट बिना कष्टाची आपण करतो तेव्हा ती आपण नेहमी करतो, कारण माणूस हा मुळातच आळशी प्राणी आहे आणि त्याला सगळे शॉर्टकट्स हवे असतात, बिना कष्टाचं कामच तो शोधत असतो, हा त्याचा मूळचा स्वभाव आहे. त्यामुळे तुमची एखादी सवय तुम्हाला बिना कष्टाची करायची असेल तर ती तुम्हाला इतक्या वेळा दोहरावी, काय म्हणतात त्याला, इतक्या वेळा ती रिपीट करावी लागते ना की त्यामुळे तुम्हाला ती सवय लागून जाते. आणि सवय अशी लावायची, एखाद्या छोट्या गोष्टीपासून तुम्ही सुरुवात करा आणि तुम्ही बघा की तुमच्यामध्ये कसे छोटे छोटे बदल हे तुमच्या आयुष्याला कशी कलाटणी देतात किंवा कसे मोठे कसा मोठा आकार तुमच्या आयुष्याला मिळतो त्या छोट्याशा गोष्टीमुळे.